शरद पवारांना व्हिलन तर खरं म्हणजे 1994 मध्येच ठरवायला पाहिजे होतं, पण मराठा समाजाच्या तेव्हा एवढी वाताहत झालेली नव्हती किंवा मराठा समाज हा संयमी समाज असल्यामुळे, शोषिक समाज असल्यामुळे मराठा समाजाने त्या काळामध्ये या गोष्टीकडे जास्ती गांभीर्याने लक्ष दिलं नव्हतं. नाहीतर 1994-95 मध्ये सुद्धा मराठा समाजाला शरद पवारांनी जे केलं मराठा समाजाच्या विरोधात, तर शरद पवारांना टार्गेट करता आला की शरद पवारांची चूक किती चुका आहेत ते मी सांगतो मराठ्यांच्या प्रती. एक तर 23 मार्च 1994 ला ओबीसीच्या पदरामध्ये 16% आरक्षण खुल्या प्रवर्गातलं घातलं, मनमानी पद्धतीने कॅटेगरी करायला परवानगी दिली आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे 50% मर्यादा व्यापून टाकल्यामुळे मराठ्यांच्या आरक्षणाचा भविष्यातला मार्ग बंद केला आणि त्याच्यातही शैक्षणिक आरक्षण 50% त्या दिवशी सुरू केलं. म्हणजे एका दिवशी इतक्या चुका केल्या, त्या सगळ्या घटनाबाह्य कोर्टाची अवमानना करणाऱ्या होत्या. त्याच्यानंतर 3 जून 1994 ला एक GR काढला, त्याच्यातून मेडिकल आणि त्याच्या संबंधीच्या सगळ्या शिक्षण संस्थांमध्ये पुन्हा 50% आरक्षण लागू केलं. त्याच्यानंतर 8 डिसेंबर 1994 ला एक GR काढला, त्याच्यानुसार विशेष मागास प्रवर्ग तयार करून 2% आणखी आरक्षण वरचं ब्लॉक केलं. म्हणजे मराठा समाजाला कुठलंच आरक्षण उपलब्ध राहू नये घटनात्मक मर्यादेत, ही सगळी तरतूद शरद पवारांच्या नेतृत्वाखाली झाली. एवढंच नव्हे तर 9 ऑगस्ट 1995 पर्यंत त्यांचंच सरकार होतं. 9 ऑगस्ट 1995 ला 100 पेक्षा जास्त जाती ज्या मंडल आयोगाच्या यादीत होत्या पण आरक्षणात घालण्यात आलेल्या नव्हत्या, केंद्रीय आरक्षणात घालण्यात आलेल्या नव्हत्या, राज्यातल्या आरक्षणात पण घालण्यात आलेल्या नव्हत्या. तर 9 ऑगस्ट 1995 साली रोजी 100 पेक्षा जास्त जातींना या शरद पवारांनी एका GR द्वारे आरक्षणात घातलं. त्या मंडल आयोगाच्या यादीत राहिलेल्या होत्या, इंदिरा साहनींनी त्यांना आरक्षणात घेतलेलं नव्हतं. इतकं सगळं शरद पवारांनी केलेलं असल्यामुळे त्यांना त्याची पूर्ण जाणीव आहे की त्यांनी मराठ्यांच्या प्रती एक गुन्हा केलेला आहे. त्यामुळे परवा बार्शीमध्ये त्यांची गाडी अडवून कार्यकर्त्यांनी जेव्हा मराठा समाजाच्या लोकांनी त्यांच्याशी जेव्हा चर्चा केली त्यावेळेला असा प्रश्न त्यांना विचारला की तुम्ही 1994 ला जे मराठ्यांच्या विरोधात केलं त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? शरद पवारांनी फक्त मिस्किल हसले, त्याच्यावर काहीच उत्तर दिलेलं नाही. मी सुद्धा हा प्रश्न अनेकदा त्यांना मांडलेला आहे, ते कधी बोललेले नाहीत. त्याच्यानंतर 95 ला पण त्यांनी तसंच केलेलं आहे. आणि एवढं करून 2010चा जेव्हा पुढारीचा अंक मीडियात फिरतो की मराठा समाजाला कायद्याने आरक्षण देणं शक्य नाही, हे 2010चं त्यांचं स्टेटमेंट आहे. म्हणजे हा पूर्णपणे मराठ्यांच्या विरोधात शरद पवार नावाच्या नेत्याने केलेला एक कार्यक्रम आहे. महाराष्ट्रात सामाजिक कलह उभे राहू नयेत आणि मराठ्यांचाही लाभ झाला पाहिजे, या भूमिका फडणवीसांनी घेतलेल्या आहेत, याचा साक्षीदार मी आहे. मला जे सत्य आहे ते मांडायची सवय, मी कोणाच्या दबावात येत नाही किंवा कोणाचा मी लोभी पण नाही. मुळामध्ये फडणवीसांनी जेव्हा जेव्हा भूमिका घेतली तेव्हा मराठ्यांना काहीतरी देण्याचं स्पष्टपणे बोललेलं आहे. शरद पवारांनी मराठा म्हणून काही देण्याचा आज तागायत एकदा पण बोललेलं नाही. मराठा समाजाला अधिकाधिक लाभ देण्याचा प्रयत्न करणारी व्यक्ती म्हणून या दोघात जर फरक लक्षात घेतला तर फडणवीसांची भूमिका उजवी आहे. हा इतिहास आहे, ही वस्तुस्थिती, यात काही असत्य काही नाही. उदाहरणार्थ सारथीचा विषय आला, राजेंद्र कोंढरे आणि आम्ही सगळ्यांनी त्याचा पाठपुरावा केला आणि फडणवीसांनी सारथीला मान्यता दिली. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसने आणि शरद पवार साहेबांनी मराठा जात म्हणून मराठा समाजाला काही देण्याची बुद्धी कधीच दाखवलेली नाही. त्याच्या उलट फडणवीसांनी सारथी संस्था उभी केली, त्याच्या उद्घाटनालाही मी होतो. अनेक म्हणजे मराठा समाजाचे भरपूर त्याच्यामध्ये कार्यकर्ते होते. आणि त्याच्यानंतर त्यांनी इकडे हॉस्टेलची सुविधा सुरू केली आणि मराठा समाजाला जे जे काही आर्थिक लाभ देता येतील, म्हणजे जसं अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आहे त्याला पुरेसा निधी देणं, त्याच्या पूर्ण वेळ त्याचा अध्यक्ष नेमणं, म्हणजे नरेंद्र पाटलासारखाच कार्यक्षम अध्यक्ष नेमणं, आणि आता तर त्यांनी 1 लाख पर्यंत आंतरप्रनर तयार केलेले मराठा समाजाचे, ही पण एका बाजूला खरी परिस्थिती आहे. असं निवडक विशेष काम पवार साहेबांनी मराठा समाजासाठी कधी केलेलं नाही.